राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्हाला माहिती आहे की dharmaveer पहिला पार्ट आणि dharmaveer दुसरा पार्ट हे दोन्ही चित्रपट रिलीज झालेले आहेत. पहिला पार्ट ज्या पद्धतीनं गाजला आणि dharmaveer चित्रपट आल्यानंतर एकनाथ शिंदेनी ज्या प्रकारचं पूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या काही डिसिजन घेतले, काही निर्णय घेतले आणि शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी स्वतःचं सरकार स्थापन केलं. हा पहिला dharmaveer चित्रपट आल्यानंतर घडला. याच पार्श्वभूमीवरती दुसरा dharmaveer चित्रपट म्हणजे dharmaveer पार्ट 2 हा चित्रपट आलेला आहे. नक्की या चित्रपटानंतर एकनाथ शिंदे काय करणार आहेत ते त्यांनाच माहिती. परंतु हा चित्रपट 27 तारखेला म्हणजे परवा दिवशी शुक्रवारी हा रिलीज झाला आणि हा चित्रपट पडला असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. पण खरंच हा चित्रपट पडला का, आणि या चित्रपटाचं बजेट किती होतं, या चित्रपटाने कमवले किती आणि या चित्रपटाचा वाद काय आहे, याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की dharmaveer चित्रपट स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्याबद्दल यांच्या आयुष्यावरती भाष्य करणारा हा चित्रपट आहे. परंतु जसं एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप केला जातो की जसं पहिल्या चित्रपटामध्ये एकनाथ शिंदेंचं बाजू चांगली दाखवली, जसं संजय राऊत देखील म्हणाले की dharmaveer जे आनंद दिघे साहेब होते हे बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य होते आणि बाळासाहेब ठाकरे त्यांचे गुरु होते, त्याच्यामुळे आम्हाला तरी शिकवू नका असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. परंतु ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांचं पात्र रंगवून दाखवले असं बरेच विरोधकांचं म्हणणं आहे किंवा शिवसेनेच्याच काही लोकांचं म्हणणं आहे. आणि आणखी एक गोष्ट अशी आहे की dharmaveer आनंद दिघे साहेबांचा मृत्यू हा घडवून झाला होता असं एक धक्कादायक विधान आपल्या एकनाथ शिंदे गटाच्या एका मंत्र्यांनी केलं, एका नेत्यांनी केलं आणि त्याच्यानंतर हा सगळा वाद उफाळून आलेला आहे की केदार दिघे ज्या पद्धतीने आक्रमक होत त्यांनी सांगितलं की जर तुमच्याकडे पुरावे असेल तर तुम्ही कोर्टामध्ये जा. आपले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील सांगितले की तुमचं सरकार आहे, तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही त्याची चौकशी करा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. पण त्याच्यानंतर अजूनपर्यंत अद्याप अधिकृतरित्या कुठल्याही गोष्टीचं स्पष्टीकरण आलेलं नाही आहे सरकारच्या व्यक्तीकडून. पण आपण तोपर्यंत या dharmaveer चित्रपटाचं कलेक्शन बघूया की खरंच हा चित्रपट पडला आहे का, त्याला काय प्रतिसाद मिळतोय पब्लिकचा. मित्रांनो, dharmaveer 2 हा चित्रपट असं सांगितलं जातं आहे की वर्षभरात जेवढे चित्रपट रिलीज झाले ह्या सगळ्या चित्रपटांपेक्षा जास्त कमाई करणारा, पहिल्या दिवसाच्या हिशोबाने कमाई करणारा हा पहिला चित्रपट ठरलेला आहे. या dharmaveer 2 या चित्रपटाचं पहिल्या दिवसाचं कलेक्शन 1 कोटी 92 लाख रुपये, जे की खूप चांगली ओपनिंग आहे मराठी चित्रपटांसाठी खास करून. दुसऱ्या दिवसाचं कलेक्शन आहे दोन्ही मिळून 4 करोड 10 लाख रुपये. आणि थर्ड डे म्हणजे आज तिसरा दिवस आहे, आत्तापर्यंत जोपर्यंत मी हा व्हिडिओ बनवते तोपर्यंत या चित्रपटाचं कलेक्शन होतं. आजच्या दिवसाचं फक्त कलेक्शन बघितलं तर 1 करोड 2 लाख 20 लाख रुपये झाले आज रविवारी. असं टोटल जर आपण कलेक्शन काढलं तर 4-5, 5.5 करोड रुपये ह्या 3 दिवसाचं कलेक्शन झालेले, जे की मराठी चित्रपटांमध्ये जर हा विषय बघितला तर फार चांगली गोष्ट आहे. आणि आत्ता बरेच असं जे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ओपनिंग खरंच खूप चांगली झालेली आहे dharmaveer चित्रपटामध्ये. आणि याचं कारण असं आहे की dharmaveer चित्रपटामध्ये ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांची भूमिका केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मुळशी पॅटर्न चित्रपटामध्ये देखील त्या अभिनेत्यांनी भूमिका साकारली होती. त्याच चित्रपटामध्ये रिअल एकनाथ शिंदे जे आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शेवटला ॲक्टिंग केलेली भूमिका म्हणजे निभावली होती, छोटीशी एंट्री केली त्यांनी आणि तो ओरिजिनल सीन आहे. आणि असं सांगितलं जातं की म्हणजे चित्रपटाचे निर्माते आपले जे आहेत त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांनी वन टेक आणि वन शॉटमध्ये हा शॉट दिला होता. त्याच्यामुळे खरं तर एकनाथ शिंदेंचा तो शॉट बघण्यासाठी खरी गर्दी होते की एकनाथ शिंदेंनी कशा प्रकारची ॲक्टिंग केली त्या शेवटच्या सीनमध्ये. तुम्ही हा चित्रपट बघायला जाणार का? आणि चित्रपट बघून आला असाल तर हा चित्रपट कसा आहे याचं कमेंट करून तुम्ही नक्की आमच्यासोबत शेअर करा. बाकी धर्मवीर चित्रपट आत्तापर्यंत हा तिसऱ्या दिवसापर्यंत तर चांगला चालला आहे, भविष्यामध्ये कसं चालेल रोज रात्री 10 वाजता कलेक्शनचे अपडेट येते, त्याच्यानंतर आपण एक दोन दिवसांनी याच्यावरती परत विषयाचं बघूया की नक्की हा चित्रपट किती चालला आहे किती नाही. परंतु आत्तापर्यंत तर हा चित्रपट सुपरहिट ठरलेला आहे 2-3 दिवसाच्या कलेक्शन बाकीच्या चित्रपटांच्या कम्पॅरिझनमध्ये. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा की ह्या चित्रपटात तुम्ही जर बघितला असेल चित्रपट तर कसा चित्रपट आहे तर नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.